हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता पाऊस जरा उघडलेला आहे. तर आज सकाळ सकाळ चांगला ऊन पडलेला आहे. तर आम्ही गोधाडी वगैरे धुणार आहोत, तर भांडी वगैरे घासणार आहे आणि जेवढं होईल तेवढं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी सकाळ सकाळ नाश्त्याला गरमागरम पोहे केलेले आहेत आणि चहा पण ठेवलेला आहे साईडला. आणि आता सध्या बाजारात कोथिंबीर भरपूर मिळत आहे आणि कोथिंबीर स्वस्तसुद्धा झालेली आहे. तर आमच्या इकडे 15 रुपयाला 2 किंवा कधी कधी 10 रुपयाला 2सुद्धा मेथीच्या गड्ड्या देतात. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी छान असे गरमागरम पोहे झालेले आहेत. आणि आता पोहे खाऊन मग दिवसभराचं काय जे आहे रुटीन, पुढचे कामं, पहिले तर अगोदर गोधाड्या धुवून घेणार आहे सगळ्या, कारण छान असं ऊन पडलेलं आहे टेरेसला. तर मग अगोदर गोधड्या धुवून वरती वाळायला घातल्या आहे, मग नंतर घरातले कामं करता येतात. तर पोहे तयार झालेले आहेत. या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे आणि 2 ते 3 मिनिटं थोडेसं झाकून ठेवायची. छान वाफ लागली की मग पोहे मऊ होतात. तर इकडे चहा होता, तर चहा थंड झालेला होता. तर त्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेणार आहे आणि मग पुन्हा गरम करणार आहे, कारण थोडासा चहा माझ्याकडून गोड झाला होता. तर जास्त गोड चहा अजिबात मला आवडत नाही. तर त्यामुळे मग थोडंसं दूध टाकून घेते वरून आणि मग दूध टाकलं की मग गरमागरम चहा आणि पोहे मस्त नाश्ता झालेला आहे. आणि बघू शकता इकडे सकाळ सकाळ किती छान असं वातावरण झालेलं आहे आणि कडक ऊन पडलेलं आहे. जरासुद्धा कुठे पाऊस दिसत नाही. तर इथं या ठिकाणी चहा वगैरे घेतलेला आहे आता आणि चहा घेऊन झाला, सोबतच लगे नाश्ता पण करून घेतला. आणि मग नाश्ता झाल्याच्यानंतर मग थोड्या वेळाने मी या ठिकाणी ही मेथी 2 ते 3 चमचे रात्री भिजत घातली होती आणि सध्या माझे खूप केस गळत आहे, तर मग त्यासाठी मी हा उपाय एकदा नक्की करून बघणार आहे. पहिल्यांदाच करत आहे मी. तर मेथीचे भरपूर सारे फायदे आहेत आपल्या केसांसाठी, हे तर सर्वांना माहीतच आहे. तर या ठिकाणी 2 ते 3 चमचे छान मेथी मी रात्रभर भिजत घातली होती. आता ही मेथी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी पेस्ट बनवणार आहे याची. आणि आपण मेहंदी ज्याप्रमाणे केसाला लावतो त्याचप्रमाणे ही पूर्ण भांगामध्ये अशी पूर्ण डोक्यामध्ये अशी हाताने छान अशी लावणार आहे. तो छान असा लेप लावणार आहे त्याचा. तर बघू शकता या ठिकाणी थोडंसं जाड जाड वाटत आहे मला, तर मग मी अजून थोडं पाणी टाकून हे छान अशी पेस्ट बनवलेली आहे त्याची, एकदम मऊ. तर केसांना लागल अशीच आपण बनवायची. तर मग हे लावून झालं तर मेथी तुम्ही तेलामध्ये तेलामध्ये सुद्धा उकळून घेऊन ते तेलसुद्धा केसांना लावू शकता. तर छान अशी या ठिकाणी बघू शकता, थोडंसं पाणी टाकून मी पुन्हा ही सॉफ्ट बनवलेली आहे, कारण थोडीशी पहिली जरा जाडसरच होती, त्यामुळे व्यवस्थित केसांना लागली पण नसती. तर ही आता छान अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि आता ही सर्व केसांना लावून घेते. तर या ठिकाणी का अशा पद्धतीने लावायची. आपण मेहंदी कसे लावतो त्याप्रमाणे आपण एकदम आतमध्ये सुद्धा लावायची आहे. तर मी या ठिकाणी लावून घेत आहे अगोदर. तर मला बाकीची पण कामं आहेत, पण म्हटलं चला अगोदर हे लावून घेऊ आणि नंतर मग हे सुकू तोपर्यंत बाकीची पण कामं होतील. तर यानंतर मी एक हेअर मास्क पण लावणार आहे. तर तो हर्बलचा हेअर मास्क असणार आहे, तर तोही नक्की तुमच्याशी शेअर करेल. आता या ठिकाणी छान असे गरमागरम वडापाव आणले होते आणि हा दुपारचा व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर मग मी अगोदर मेथी वगैरे ती बारीक करून मिक्सरला बारीक करून केसांना लावून घेतली होती. त्यानंतर मग मी टेरेसला वरती कपडे धुण्यासाठी गेले होते. तो व्हिडिओ तुम्हाला येईल याच्यानंतरच, कारण हे जो वडापावचा व्हिडिओ होता तो दुपारचा आणलेला होता, पण ती व्हिडिओ जरा मागं पुढं झाला. आणि मग मी त्यानंतर ती मेथी ती बघा ती लावल्याच्या नंतर मग मी केस वगैरे धुतलेले आहेत आणि आता टेरेसला आलेली आहे मी. आणि तोपर्यंत मग माझे निम्मे कपडे पण धुवून झाले होते. तर बघा आता खूप छान केसांना चमक आली होती आणि असे सॉफ्ट झाले होते केस. पहिल्यांदाच लावलेली होती, पण खूप छान त्याचा रिझल्ट मला वाटला, कारण माझे केस खूप पातळ आहेत आणि मी पहिल्यांदाच लावलेला आहे. तर आता मी आठवड्यातून 1-2 वेळा लावल आणि मग काय रिझल्ट आहे ते तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर या ठिकाणी आता सकाळ सकाळ कवळं ऊन पडलेलं होतं छान असं. मी नंतर मेथी लावली होती आणि मग निम्मे कपडे धुवून केस धुवून आले होते. हे बाकीचे कपडे थोडेसे राहिलेले आहेत धुवायचे. तर आज खूप छान ऊन पडलं होतं, खूप कडक ऊन पडलं होतं सकाळ सकाळ. तर म्हटलं चला बाकीचे कपडे पण धुवून घेऊ आणि मग हे कपडे सगळे मी धुवून घेतलेले आहेत.
आता वरचं माझं सगळं काम आवरलेलं आहे. तर मिस्टरांना शेंगदाण्याचे गुळ खोबऱ्याचे लाडू होते, खारी खोबरं काजू बदाम त्यामध्ये टाकलेले, तर ते लाडू खाण्यासाठी दिले होते. आणि आता मी खाली आलेली आहे, वरती कपडे सगळे वाळत आहेत. आणि बघू शकता आता घरातली छान अशी बेडची साफसफाई सगळी करून घेतलेली आहे. आणि मग त्यानंतरनं किचनमधले पण भांडे वगैरे घासून घेतले. तर बघू शकता हे किचन खूप छान आणि खूप चकाचक झालेलं आहे. तर संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. आता चहा ठेवलेला आहे आणि मग थोडेसे भांडे आहेत तर ते मग उद्या घासणार आहे. तर बघा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. नक्की व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आज आहे इकडचा पोळा, भाद्रपद महिन्यातला पोळा. तर बघू शकता इकडे अशी बैलांची मिरवणूक काढली जाते इकडे DJ वगैरे लावून. तर या ठिकाणी 2 ते 3 DJ होते आणि प्रत्येकाचे बैल लोक घेऊन जात होते देवाला दर्शनासाठी. तर बघा संध्याकाळचे आता 7:30 वाजत आलेले आहेत. अजून मला स्वयंपाक करायचा बाकी आहे. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा भेटूया पुढे अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.